आजचं जग हे खोटं आणि खोटं बोलणाऱ्यांनी भरलं आहे. अशा वेळी आपणा सर्वांनाच हे जाणून घ्यायचं असतं की कुणीतरी खोटं बोलत आहे हे कसं ओळखावं, कारण शक्यता असते की आपण खोटं बोलत नसताना सुद्धा आपण एखाद्याच्या खोट्यामध्ये अडकू शकतो. पहिली गोष्ट, जर आपण त्या व्यक्तीला ओळखत असू तर कदाचित त्या व्यक्तीचं खोटं पकडणं सोपं होऊ शकतं, कारण आपल्याला त्या व्यक्तीचा स्वभाव आणि क्षमता माहीत असतात. पण तेच जर आपल्यासाठी ती व्यक्ती अनोळखी असेल तर खोटं पकडणं फार कठीण होऊन बसतं. असामान्य वर्तन. असामान्य वर्तन म्हणजेच वागण्या बोलण्यामध्ये बदल. एखादी व्यक्ती खोटं बोलत असताना दिसणारे हे प्रमुख लक्षण आहे. एखाद्या व्यक्तीच्या नेहमीच्या वागण्यातील बदल शोधणे हे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला पकडण्याची पहिली पायरी आहे. एखाद्या व्यक्तीला डोळ्यामध्ये न बघता बोलण्याची सवय आहे आणि अचानक ती व्यक्ती एकटक डोळ्यात बघून प्रश्नाचे उत्तर देत असेल तर हा तर लाल दिवा आहे. अशा व्यक्ती उत्तर देताना थोडे थांबूनच बोलतात. या वेळेत त्यांचा मेंदू उत्तर बदलण्यासाठी वेळ घेत असतो. अशा व्यक्ती तुम्ही जास्त प्रश्न विचारले तर लगेच चिडू शकतात आणि लगेच शांत होतात, किंवा आधी शांत असतात आणि अचानक चिडतात असे सुद्धा होऊ शकते. शारीरिक हालचाल. खोटं बोलणारी व्यक्ती शक्यतो शरीराची हालचाल कमी करते. त्याच्या हाताच्या पायाच्या मोजक्याच हालचाली या त्याच्या स्वतःच्या दिशेनेच असतात. खोटं बोलणारी व्यक्ती शक्यतो डोळ्यांचा संपर्क टाळतात आणि वारंवार स्वतःच्या चेहऱ्याला, मानेला, तोंडाला स्पर्श करतात. ते त्याचे नाक किंवा कानाच्या खालचा भाग हाताने घासतात किंवा खाजवतात. आणि महत्त्वाचे म्हणजे अशा व्यक्ती स्वतःच्या छातीजवळ किंवा स्वतःच्या हृदयाजवळ हात लावत नाहीत. सामान्यपणे अपराधी भावना असलेली व्यक्ती स्वतःला या प्रश्नांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करते. तोंडपाठ उत्तरे. जर तुम्ही एखाद्याला विचारले की एक आठवडा आधी तो काय करत होता, तर तो माणूस याचं उत्तर देण्यासाठी थोडा वेळ विचार करेल. पण जर तुम्हाला ते उत्तर लगेच आणि नियोजित मिळाले तर ते खोटं असण्याची शक्यता असते. आपण अजून एक टेक्निक वापरू शकतो, ती म्हणजे त्यांना उत्तर उलट क्रमाने द्यायला लावणे. अशा परिस्थितीत खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला घटना योग्य क्रमाने सांगणे जमणार नाही. वाक्यातील विराम. जे व्यक्ती खोटं बोलतात किंवा अशी परिस्थिती जिथं खोटं बोलावं लागतं ती त्या व्यक्तीसाठी तणावपूर्ण असते. जर तुम्ही एखाद्याला प्रश्न विचारत असाल त्याचवेळी त्या व्यक्तीच्या उत्तराच्या मध्येच तिला थांबवा आणि दुसरा प्रश्न विचारा. असे बोलताना मध्येच थांबवणे खूप जणांना बोलताना अस्वस्थ करते, जास्त करून अशा माणसांना ज्यांना ते खोटं बोलून लगेच यातून बाहेर पडायचं असतं. खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला असे मध्येच थांबवून दुसरंच काहीतरी विचारणे त्रासदायक वाटू शकते.
असे करताना आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे त्याच्या हालचालीत तुम्हाला बदल जाणवतील. विषय बदलवणे. चांगली गोष्ट म्हणजे खोटं बोलणारी व्यक्ती खोटं संपल्यानंतर पूर्ववत होऊ शकते. जेव्हा त्या व्यक्तीला जाणवते की संवादाचा विषय हा बदललेला आहे आणि आता त्यांना खोटं बोलावं नाही लागणार, तेव्हा ते आतमधून सुटकेचा निश्वास सोडतात. विषय बदलल्यामुळे खोट्यामुळे चिंतेत असलेली व्यक्ती त्यातून सुटका झाल्यामुळे थोडी निश्चिल झालेली आणि चिडचिड व्यक्ती तुम्हाला हसताना जाणवेल. ही टेक्निक तुम्हाला खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या स्वभावातील बदल हबसण्यासाठी मदत करू शकते. घाम आणि कोरडेपणा. ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टमच्या बदलामुळे खोटं बोलणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर म्हणजेच डोकं, ओठांच्या वरचा भाग, हनवटीच्या आजूबाजूला घाम येतो आणि तोंड व डोळे कोरडे पडतात. अशा व्यक्ती कदाचित तुम्हाला डोळ्याच्या पापण्यांची हालचाल जास्त करताना दिसतील. बोलताना चुकणे. आपल्यातले खूप जण नैसर्गिकरित्या खोटं बोलण्यासाठी सराईत नसतात. त्यामुळे अशा व्यक्ती बोलताना त्या ओघात चुकून खरं बोलतात. उदाहरणार्थ, मला कामावरून काढून टाकले, नाही म्हणजे मीच ते काम सोडले किंवा मी बाहेर जेवायला गेलो होतो, नाही खरं तर मी खूप वेळ काम करत होतो. अशा वेळी तुमच्या समोरची व्यक्ती खोटं बोलत असावी असे होऊ शकते. जास्त प्रश्न विचारणे. कुणीतरी खोटं बोलत आहे हे पकडण्याचा हा सर्वात वेगवान मार्ग आहे. त्या व्यक्तीला जास्तीत जास्त प्रश्न विचारा. कारण तज्ज्ञांच्या संशोधनानुसार जितके जास्त प्रश्न तुम्ही खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला विचाराल, खोटं टिकवणं तिच्यासाठी तितकंच कठीण होईल. त्यामुळे आपण लगेच खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला पकडू शकतो. जास्त माहिती पुरवणे. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला प्रमाणापेक्षा जास्त माहिती देते, जी तुम्ही विचारलेली सुद्धा नसते आणि ना तुमच्या काही फायद्याची असते, अशा वेळी जास्त शक्यता असते की ती व्यक्ती खरं बोलत नाही आहे. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती खूप वेळा जास्त बोलतात, कारण त्यांना असं वाटत असतं की जास्त आणि खुलून बोलल्याने समोरची व्यक्ती त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवेल. स्वतःबद्दल बोलणे टाळणे. काही वेळा खोटं बोलणाऱ्या व्यक्ती मी या शब्दाचा वापर करणे टाळतात. स्वतःबद्दल, तिसऱ्या व्यक्तीच्याबद्दल बोलणे किंवा उत्तर अधुरी देणे हे सर्व स्वतःला त्या खोट्यापासून दूर करण्याचे मानसिक प्रयत्न असतात. स्वतःबद्दल बोलण्यापेक्षा सामान्यपणे बोलल्याने त्यांना कदाचित खोट्यापासून दूर राहिल्यासारखे वाटते.